मी असा पहिला उमेदवार आहे जो जनतेच्या साक्षीनं लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहे. मला लोकसभेत पाठवण्यासाठी जनताच ठरवणार आहे. समर्थकांनी निवडणूक लढवण्यास होकार दिलाय, पण अपक्ष उमेदवार म्हणून लढू नये असं सांगत शुक्रवारी आमखास मैदानावर हजारो समर्थकांसमोर त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं. विद्यमान खासदार चंद्रकांत खैरे यांना अब्दुल सत्तारच पाडू शकतात. कोणाला पाडायचं, कोणाला निवडून आणायचं मला माहिती आहे. जिल्ह्यात काँग्रेसचा पाया सत्तार यांनी मजबूत केलाय. जनतेची नाडी सत्तारांना माहिती आहे. तो हाडाचा कार्यकर्ता आहे. सर्व जाती धर्माचं मतं घेण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, असा उल्लेख आपल्या भाषणात माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील यांनी केल्यानं समर्थकांनी टाळ्यांचा प्रतिसाद दिलाय. मी विजयाकडे वाटचाल करत आहे. यामध्ये माझा रस्ता MIM अडवण्याचा प्रयत्न करतोय. त्यांचा निर्णय लोकसभा लढवणार नाही असा झाला होता. मग अचानक एका आठवड्यात हैदराबाद येथे बैठक होऊन आमदार इम्तियाज जलील यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. माझा विश्वास कमी करण्याचा आमदार इम्तियाज जलील यांचा प्रयत्न आहे. ते खैरेंना नाही तर मला हरवण्यासाठी ही निवडणूक लढतायत, असा आरोप सत्तार यांनी आपल्या एका तासाच्या भाषणात केलाय. मला डिवचलं तर मी सोडणार नाही. तुमच्यात हिंमत आहे तर सिल्लोडमधून लढून दाखवा, असं आवाहनही मी MIMला दिलं. पक्षानं उमेदवारी दिली किंवा नाही तरी मी लोकसभेत मैदान गाजवणार. समर्थकांची मतं जाणून घेण्यासाठी आमखास मैदानावर आज जाहीर सभा मी घेतली आहे, असा उल्लेख सत्तार यांनी केलाय. मी आज कोणतीही माघार घेणार नाहीये. खैरेंसारखे जातीपातीचं राजकारण मी केलं नाही. 20 वर्षांपासून ऐतिहासिक औरंगाबादची खैरे यांनी वाट लावली आहे. कचऱ्याचं शहर म्हणून ओळख मिळवून दिली आहे. समांतरच्या पैशात ते दलाली खातात. शहरात पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, मात्र खैरे साहेबांचं सर्व लक्ष मनपात असून विकासावर नसल्याचं सांगत खैरेंवर तोफ डागली. लोकसभेत जिल्ह्याच्या विकासासाठी लढणारा खासदार पाहिजे. दोन समाजात फूट पाडून मतं मिळवणाऱ्यांना आता जनतेनं ओळखलंय. सामान्य जनतेची कळकळ तळमळ ओळखणारा लोकप्रतिनिधी मतदारांना हवा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज मी आमदार आहे, असं आपल्या भाषणात अब्दुल सत्तार यांनी सांगितलं. शहागंज इथे उसळलेल्या दंगलीच्या वेळेस आमदार जलील विदेशात होते. दंगलीत ज्यांचं नुकसान झालं त्यांचं आतापर्यंत पुनर्वसन झालं नाही, अशीही टीका त्यांनी यावेळी केली. बंडखोरी केल्यानंतर सत्तार हे पहिल्यांदाच जनतेसमोर आलेत. उमेदवार बदलून काँग्रेस निवडणूक लढवण्याची संधी सत्तारांना देणार की तलवार म्यान करतील याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. याप्रसंगी माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील, जिल्हा परिषद उपाध्यक्ष केशवराव तायडे, इलियास किरमाणी, माजिद कुरेशी, नासेर नहदी जाऊस, नगरसेवक अफसर खान, आयुब खान यांची उपस्थिती होती.